हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Acute. अक्यूटचा मराठीत अर्थ तीव्र, तीक्ष्ण, जोरदार, खूप, अतिशय, गंभीर आजार, मोठा किंवा कर्कश आवाज, तल्लख किंवा तेज होत आहे. अक्यूटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Competition for jobs is acute. दुसरा वाक्य आहे, There is an acute shortage of water in my state. तिसरा वाक्य आहे, He suffers from acute depression. चौथा वाक्य आहे, Dogs have an acute sense of smell.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.